आणि कोरोना कोरोनाच्या भीती.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं आपले परममित्र इथं बसलेले आहेत.
नमस्कार.
बघ, हे बघा आपले मित्र मित्रांनो आलेले आहेत. गाडी मित्रांनो नेलती तर म्हणला पाच मिनिटात आलो. तरी पाहू शकता इथं सावली मित्रांनो खूप आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपल्या गावाकडचे जीवन कसं असतं. लोक पिक मित्रांनो ऊन आहे, उन्हाचे मित्रांनो लोक इथं बसतात बघा बोलत बिलत सर्वजण पाहू शकता. आणि इथं आपले हे बघा इथं जेवण करत आहेत बघा. आता जेवण झालं आहे, पाणी पित आहे, तुम्ही पाहू शकता. खूप मित्रांनो मजा येते गावाकडे, तुम्ही पाहू शकता. खूप मित्रांनो इथं झाडबीड मस्तपैकी इथं चालू आहे, बघता काम चालू आहे मित्रांनो रस्त्याचं.
नमस्कार दोस्तो, आता जेवण झालेलं आहे माझं. आमच्या गावाकडे असं झाडाखाली लोक बसतात, उठतात, सावलीला जेवण करतात. आमच्या गावाकडे कामाला आली लोक की सावलीला येतात, इथं बसतात, बोलतात, एकमेकात चर्चा चालत असते. हे बघा इकडे चर्चा चाललेली आहे लोकांची, अशी सावलीला बसतात. आणि हे आमचे शेत आहे, इकडे आम्ही काम करतो. इकडे आमची वस्ती आहे, इकडे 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 आमची वस्ती आहे. आणि हे रोड आहे, हे पुण्याला रोड जातो, हा सांगवीला रोड जातो आणि हा बंधाऱ्याला रोड जातो. तर दोस्तांनो, मी जातो आता, मी शेतात चाललोय. नमस्कार.
मित्रांनो बघा आपले गावाकडचं जीवन कसं असते बघा. टपरी आणि आपले परमित्र बघा पेपर वाचत आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इकडं तुम्ही बघता पाणी चालू आहे आता उसाला, पाहू शकता कसं इकडं सर्व या साईडला बघा आपले सर्व कसं आहे घर.
कोरोना कोरोना.
आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकता इकडं रोड आहे मित्रांनो, पुण्याला जातो तो रोड. हे बघा हे हे बघा इथं इथं बघा मित्रांनो रस्त्याचं काम चालू आहे. तर कामगार सर्व झोपलेले आहेत, हे पाहू शकता. सत्र मित्रांनो खूप मित्रांनो ऊन आहे. आणि गावाकडचं जीवन मित्रांनो असं असतं, तुम्हाला माहिती आहेच काय काय आपल्याला करायला लागतं काय काय नाही. पाहू शकता इकडं पाणी उपा चालू आहे पाण्याचा, इकडं ऊस आहे, ऊसात मित्रांनो पाणी चालू आहे भिजवायला. तुम्ही पाहू शकता सध्या मित्रांनो ढग कसा आलेला आहे. आणि इकडे बघा मस्तपैकी इथं टपरी आहे, तुम्ही पाहू शकता. सध्या मित्रांनो पेपर वाचायचं चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जेवण आता झालं आहे थोड्या वेळात मित्रांनो, जेवण झालं आहे, जेवण बिवण वगैरे सगळं केलंय, तुम्ही बघितलं असेल. आणि आता मित्रांनो पेपर वाचा घेतलाय, तुम्ही पाहू शकता.
तर चला मित्रांनो, आज एवढाच होता व्हिडिओ आणि पुढचा पण व्हिडिओ मित्रांनो चांगला नक्कीच येईल. तर सबस्क्राईब करून ठेवू आपल्या चॅनलला. असंच मित्रांनो आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत जाईल. तर चला मित्रांनो, धन्यवाद.